हळूहळू यायचं का? हळूहळू चालू ना, हळूहळू घ्या. चला, सर्व कामाला चालू आहे, गाड्याला वखराला काही विषय नाही, सर्व कामाला चालू. सहा सहा आहे, सहा सहा. हे दोन वाजता मी सोडून आण.
संत मामा कुठे?
कुठले आपण? आपण कुठले?
का कातरणी कातरणी
कातरणी, येवला तालुका.
येवल्या तालुक्याने आलेले कातरणेहून. हे
कातरणी
कातरण्यावर.
वासर पाहिले त्यांनी दोघं सहा सहा दात. आता यांचा व्यवहार करणार आहे आपण गुढीपाडव्यानिमित्त.
बरोबर. बर.
हो,
गिरायकाला नाव आपल्या नावावर आल्यावर वापस नाही देणार म्हणजे देणार.
अजिबात नाही. बरोबर,
बराबर.
आता आगमन झालेलं आहे माझं बी त्यांचं बी, मी बी आत्ता दावणीवर आलेलो आहे.
असं आहे का?
बर बर.
काय नाव तुमचं? नाव सांगा.
भावराव सोनवणे, उत्तम सोनवणे, ज्ञानेश्वर सोनवणे.
भावराव सोनवणे, उत्तम सोनवणे, कातरण्याचे.
बरोबर,
कातरणी.
ही जोडी त्यांनी पास केलेली आहे.
कातरण्याचेच ते.
गोपाल भाऊ जोडीले पुढे लिहा, हळूहळू लिहा, हळूहळू पुढे.
एक नंबर जोडी मित्रांनो. नवीन वर्षाचे या ठिकाणी आलेले शेतकरी.
चाळीसगाव. बस बस बस, आणा इकडं, चला आणा इकडं.
उद्या गुढीपाडवा आहे आणि त्यानिमित्त भरपूर शेतकरी या बाजारामध्ये आलेले आहेत. जोडी पण मस्त आहे, शेतकरीला परवडेल अशी किमतीमध्ये जोडी आलेली. खिल्लार आहे मित्रांनो.
नमस्कार नमस्कार.
पाहू शकता या ठिकाणी बरंच
या जोडीचा व्यवहार चालू आहे आता, पाहू आता. नाथ धरा, नाथ आता, नाथ धरा. हा दोन्ही बैलाची नाथ धरा. द्या दादा नोट द्या. सोनवणे दादा नोट द्या.
थोडं जागा द्या व्हिडिओ काढायला.
बोनीच्या टायमाला देणार आहे बघा वासर. हा बस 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 बस.
अन्वर शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
व्यवहार चालू आहे.
व्यवहार चालू आहे. आता नोट घेतलेली आहे गुढीपाडवा निमित्त.
हा,
हे कातरण्याहून कातरण्या येवल्याहून आलेले आपल्या नावावर,
बरोबर.
येवल्यावरून आले, वापस नाही देणार म्हणजे देणार.
वापस नाही. बहुनीच्या टायमाला देणार म्हणजे देणार. एक लाख एक्कावन्न हजार सांगितले दादा.
एक लाख एक्कावन्न हजार.
एक लाख एक्कावन्न हजार सांगितले या जोडीची किंमत.
हा
मित्रांनो बघू शकता एक लाख एकावन्न हजार सांगितलेली आहे जोडीची किंमत.
आता जरा दोघांच्या अशा. बस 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 बस, चालू आहे व्यवहार आणि सर्व कामाला चालू आहे. गरीब आहे, झुपणीला टेन्शन नाही. हा
हा
या पुढे या.
आहे ना पुढे आम्ही.
बरं काय म्हणणं आहे तुमचं? बोला दादा. वासरे बी दिसू द्या. बोनीच्या टायमाला देणार गुढीपाडव्यानिमित्त. देणार म्हणजे देणार शंभर टक्के. फक्त ठेप्यावर मागा, वापस नाही.
कुठे दिले तुम्ही? मी सांगितले म्हणून दिले का? ते सांगायचा रेट आहे.
काय म्हणतो एकाहत्तर
एकाहत्तर हजार लावलेले दादा त्यांनी, एकाहत्तर हजारला मागलेले.
एकाहत्तर हजार लावले मित्रांनो, बघू शकता.
वास्त्र मागू द्या, हे वास्त्र मागताय. जो कमी मागतो तोच घेतो. सुरुवात चांगली केलेली आहे, सुरुवात एकदम भारी केलेली आहे.
एकाहत्तर हजारला मागितले. बरोबर.
एकाहत्तर हजारला मागितलेले.
एकाहत्तर हजार मागणी झालेली मित्रांनो, बघू शकता.
हा कातर नेऊन आलेले सोनवणे दादा, त्यांचा व्यवहार या जोडीचा पहा पूर्ण जोडी.
कातरण्याहून आलेले सोनवणे दादा.
आणि बवणीच्या टायमाला देऊन टाकू आपण, वापस नाही. या दादा पुढे या, या पुढे या. बोलल्याशिवाय काहीच होणार नाही. सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. बवणीच्या टायमाला एंट्री होताच आपण थाप मारणार आहे.
बरोबर
शंभर टक्का देऊन द्यायचे आपल्याला.
तुम्हाला काय पाहायचं पाहून घ्या. वासरांना अजून हात सोडा, पक्के हात बांधू नका.
नाही हात मोकळेच.
हा हात मोकळे ठेवा आणि मन मोकळं ठेवा. व्यवहार होणार आहे शंभर टक्के.
बरोबर बरोबर.
शंभर टक्का घेणार आहे,
आपल्या नावावर आल्यावर वापस आहे का गिऱ्हाईकाला?
नाही,
अजिबात नाही. आणि आपल्याला नवीन वर्षाचं द्यायचं ते शंभर टक्का बोनी करायची आपल्याला
द्यायचंच आहे शंभर टक्के.
बरोबर
पण.
हा बोवणी करणार आहे. सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. बोला पटापट, बोलत राहा. बोलल्याने होणार आहे, न बोलल्याने होणार नाही. एक एक्केचाळीस, एक एक्कावन्न सांगितलं, एक एक्केचाळीस सांगितले.
नामवर केला.
चला बोला बोला पटापट बोला. बोलल्याने होणार आहे आणि आपल्या नावावर आल्यावर वापस नाही देणार म्हणजे देणार शंभर टक्के, शंभर टक्के देणार.
बरोबर आहे, अजिबात नाही. शंभर टक्के व्यवहार होणार,
एवढेच पाहिजे असं नाही.
बरोबर
सोनवणे दादा आपल्या नावावर आलेले, ते म्हणतात दोन तास झाले शेठ फिरतोय, तुम्ही आले नाही.
परत नाही अजिबात.
ते येतच आपल्याला भेटले आणि चला देणार शंभर टक्के.
बरोबर
नोट घेतली लगेच मी.
बरोबर.
बरोबर आहे.
सर्वांचं लक्ष या जोडीकडे लागलेलं आहे. बघा जनतेचं प्रेम, बघा बघा जनतेचं प्रेम. चला चला या सोनवणे दादा या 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 ना पुढे या हो या.
काय आहे ना हो ये पा.
कोण आहे मेन, कोण आहे?
कुठले सोनवणे दादा?
हे कातरण्याचे येवले,
कातरणी कातरणी नाही,
कातरणी विखरणी,
हा येवले येवले.
कातरणी खरणी
कातरणी विखरणी.
हा
शेलार कंपनी आहे ना तिथं,
आहे आहे
शेलार विखरणीला आहे बरोबर. केवढ्याला मागितले?
सुरुवात त्यांनी एकाहत्तर ची केली, आपण एक एक्कावन्न सांगितलेले.
एक एकावन्न, एक एकावन्न आणि एकाहत्तर म्हणजे ऐंशी हजाराचा फरक आहे अजून.
नमस्कार. बर हा फरक आहे अजून, फरक काढून घेऊ शेठ आपण. फरक लई जल्दी काढतो आपण.
बर चला मागा,
चला बोला. ज्यांनी प्लीज हात बांधलेले असतील हात सोडून घ्या फक्त बस. हा
बोला हिशोबानं बोला.
बरं, सगळ्या कामाची गॅरंटी ना?
बाल हो हो कामाची गॅरंटी.
सर्व कामाला, गाड्याला, वखराला, काही गोष्ट काही
सांड
त्या साईडला त्या
टेन्शन नाही.
लवण
साईडला
हा काहीच टेन्शन नाही.
सांड लवण कोणत्याही खांदी.
कोणत्याही खाली झोपा,
सांड बी सांड बी नाही, लावण बी नाही, काहीच नाही. नाल्यामध्ये आखला त्यांना काही अडचण येणार नाही.
काहीच प्रॉब्लेम येणार नाही.
बैल बी चांगले आहे ना. एक झलक होऊन गेली पहिले त्यांची, आता हे दुसरीदा झलक आहे.
हा बोला ना दादा.
आपण देणार.
हाकलून देणार, व्यवहार झाला इथंच झोपून देणार. अजून काय बोलू? या पाचशेच्या नोटवर झोपून देणार पहिले.
इथं झोपून आणा, खात्री करा, मग पैसे द्या, काय अडचण नाही.
आणि ते होईल.
बैल गरीब आहे, कामाची बी बोली आहे.
नवा माल आहे, दहा वर्ष बाजारात यायचं काम राहणार नाही.
जाऊ द्या पुढे, जाऊ द्या जरा वासरं, जाऊ द्या पुढे, जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या.
ये पुढे घे.
चला बस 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 बस. ए बाहेर घे, चल चला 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 बोला बरं.
नाही नाही मोठा नाही हो, जागा तशी आमची. घे रे भाऊ, इकडे घे रे. खालीवर जागा असते.
दोन जण वासरं धरा, दोन जण दोन जण धरा वासरं.
बघा आता, बघा आता, बघा शेला बघा, दुखून बघा, मग सांगा.
हा कोणता? हा पाय ठेवला तुमच्या पायावर लोटा गोऱ्याला.
या पुढे या.
चला सोनाने दादा छाती धक धक करा का, धक धक करने लगा.
नाही नाही, धक धक करायचं काय काय
बोला.
काय म्हणतो एक्क्याऐंशी हजार.
सोनाने दादानी एक्क्याऐंशी ची बोली लावलेली आहे. पाहू आता काय होतं. थोडं वासर पुढे घ्या, लाईन मारतोय तो वासर पुढे घ्या, पुढे घ्या पुढे घ्या.
चल बेटा पुढे रे. बरं दादा, तुमचे बी एक्क्याऐंशी कोटे, त्यांचे बी एक लाख एक्केचाळीस कोटे. शेठ जवळ या तुम्ही.
असं आहे का?
हो हिशोबानं बोला शेठ.
बरं एक पस्तीस ला,
बरं बोलू द्या त्यांना. दाखवा हात, दाखवा हात, दाखवा द्या हात द्या तुमचा. अजून कोण आहे तुमच्या सोबत? बरं ठेवा. बरं जवळ या शेठ तुम्ही, मी सांगतो मग मला.
बरं एकतीस ला,
बैलांची मागणी झालेली आहे, युट्यूबमध्येही दिसेल तुम्हाला.
बर मागितलेले मागितलेले.
बैल कुठपर्यंत मागितले, आपण काय सांगितलं. हा फक्त आता मनापासून त्यांना द्यायचे.
बर
हे कातरणे बी खर्च येऊन आलेले.
बर
तर आता सोनांदे दादांना तर फक्त फायनल द्यायची किंमत तुम्ही सांगा, ते जवळ येतील फक्त आता. हो बरोबर.
फायनल एक लाख एकवीस हजार.
बरं आता तुमचे एक एकवीस कोटे एक.
त्यांना एक शब्द बोलू द्या, नंतर बोला तुम्ही.
बरं ठीक आहे, चला बोला.
चला बोला बरं दादा.
पंच्याऐंशी.
तसं नका बोला, असं जाडं बोला, जसं मी जाडं बोलतोय तसं. हा तेव्हा व्यवहार होणार आहे.
बरोबर,
आम्ही कुठं बारीक मग आम्ही बारीक नाही बोल राहिलो.
हा मी दहा हजारांनी पट्टीने उतरलो डायरेक्ट द्यायचे म्हणून.
बिलकुल बिलकुल बिलकुल.
हा नाही ते असं आहे मला सर्व तुम्ही शिजून घेणार.
बोला, एक शब्द बोला.
दोन मिनिटं ऐकून घ्या. दोन पाच हजारासाठी सोडायचं नाही ना, हळदसाठी लग्न मोडायचं नाही. माझा असा हा शब्द आहे की ज्याची नोट घेतली त्यालाच देतो पहिले.
बर
बरोबर आहे,
तीन वेळा रिक्वेस्ट करतो.
आता ज्यांनी मागितले ते पण इथंच उभे.
शंभर टक्का.
असं नाही काही बैल द्यायचे म्हणून तुम्हाला काहीतरी सांगायचं.
तुमची अपेक्षा आहे तिथपर्यंत मागा, तुमची अपेक्षा तिथपर्यंत बोलू शेट एवढ्या द्या, मग तुम्हाला बोलतो मी.
हो आणि ते पण ते पण खामखेड्याहून आलेले, देवळा तालुका खामखेड्याहून आलेले ते.
खामखेड्याहून आले.
त्यांनी खरंच सांगतो आपण जे खरं ते सांगायचं. एक्क्याण्णव हजार रुपयाला मागितलेले, आपण एक लाख एकवीस हजार त्यांनाही सांगितलेले.
एक्क्याण्णवला. हा हा.
तर आता फक्त ते इथंच उभे आणि ऐकताय. खरं सांगतो.
एक लाख एक लाख एक पाच लाख मागणी झालेली आहे, देत नाही मी. दीड लाख सांगायचे असे वासर कुठे भेटणार? तिरीकाट सारखे धरा दोघं वासर
बरं शेठ
मागू द्या त्यांना, बोलू द्या, मग बोला तुम्ही.
असं करता का? बरं बोला.
बोलल्याने होणार आहे.
पंच्याण्णव हजार रुपये फायनल,
हा
हा पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव दादा पंच्याण्णव केले खरंच घेणारे.
पंच्याण्णव हजार रुपये.
शंभर टक्का द्यायचे आपल्याला.
गुढीपाडव्यानिमित्त आपण देणारे ते खरंच
दिले
बरोबर बरोबर.
घेणारे. आपण त्यांना एक एक्कावन्न सांगितले होते. किती?
एक लाख एकावन्न, एक लाख एकावन्न सांगितले.
एक लाख एक्कावन्न. आता हे माळवी विका होता पस्तीसशे चाळीसच्या भावचे, हे नाही मिळत.
खरी बात आहे.
मागू द्या, किती कमी मागू द्या, कमी मागणारा घेतो.
बरोबर.
त्यांची अपेक्षा आहे तिथपर्यंत मागून घ्या तुम्ही. बैल विकणार आहे तुम्हाला.
शेठ किती बोललं तर थोडं आहे, फक्त आपल्याला मनापासून द्यायचे, तुमच्या नावावर आलेले.
असं एक एक पाच वाल्याला आणि एक दहा वाल्याला देत नाही मी.
हा ते शुभ आकडा. नाही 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 असं नका म्हणू. हे फक्त आपल्याला मनापासून त्यांना सोडा, असं ठेवा. नाही नाही नाही, एक लाख एक हजार रुपयाला यावर करायचं आपल्याला, मनापासून द्या.
नाही नाही मग तसं नाही ना ते. मागू द्या, मागू द्या, मागू द्या.
जाऊ दादा, एक लाख एक हजाराचा बरं देऊन टाका.
सर्वांचं म्हणणं एक लाख एक हजाराला द्या, पण एक लाख पाच हजाराला खरेदी पण नाही शेठ. मागू द्या.
दोन मिनिटं दोन मिनिटं घाबरू नका दादा, नाही म्हणू नका, मागून इकडे व्यवहार चाललेला आहे. हा एक लाख एक हजारला बैलांचे मनापासून शेत, काहीच बोलू नका शेठ.
बरं एक पंधरा
पंच्याण्णव त्यांनी केले.
नाही नाही, एक एकला सुद्धा नाही.
दोन मिनिटं आहे का
घेऊन टाका हो. घेऊन टाका, द्यायचे मला.
देऊन टाका शेठ.
हा
झालेला व्यवहार शेठ, मनापासून झालेला एक लाख एक हजाराला
बोनी करायची आपल्याला, देऊन टाका.
असं
देऊन टाकायचे.
नावावर आलेले ते.
गुढीपाडव्यानिमित्त तुम्ही सांगितलं ना
पंच्याण्णव
असं.
पंच्याण्णव नाही काही.
आता काय बोलणार आहे, काय अपील आहे सांगा. आता शेठ किती म्हणता? एक लाख एकवीस हजार.
आम्हाला जेवढं मागायचं म्हणजे आम्ही मनापासून पंच्याण्णव केले म्हणजे पंच्याण्णव घेऊनच जाणार.
बरोबर, ठीक आहे, मान्य करतो ना मी, मान्य करतो ना.
पंच्याण्णव हजारच त्यांनी केलेले आणि त्यांचं म्हणणं आहे पंच्याण्णवलाच द्या, आणि माझं म्हणणं आहे एक अकराला घ्या.
हा हा
दोन नोट दिल्ली सोडा जरा, काही हरकत नाही. सर्वांचं लक्ष जोडीकडे लागलेले आहे. छोटू शेटचं म्हणणं आहे एक लाख एक हजाराला थाप मारा.
हो द्यायचे मनापासून.
नाही
छोटू शेटचं म्हणणं आहे
नाही पंच्याण्णव
ऐका ना, इकडे या ना, पुढे या ना.
जरा वासरा पुढे घ्या.
काय काम आहे?
दोन जण घ्या, दोन जण, एक जण नाही, दोन जण पुढे घ्या तिकडं, दोन जण पुढे घ्या.
आहे नाही
जाऊ द्या, जाऊ द्या पुढं. ए
मला बोलला नाही का तू शर्यत
अरे विकास, दादा घेऊन टाका, तुम्हाला द्यायचे.
पुढे या, पुढे या दादा.
बघा जनतेचं प्रेम, बघा बघा जनतेचं प्रेम.
चला हा ठेवा, जाऊ द्या.
त्यांना देऊनच टाकायचे. दीड लाख सांगायचे.
द्या द्या का शब्दाला किंमत द्या फक्त, द्या द्या.
शब्दाला नाही, आज मोकळं बोल, आज मोकळं बोल राहिलो.
मोकळं बोलू का?
पंच्याण्णव फायनल लगेच थाप मार.
हो ते सांगितलं ना तुम्ही, पंच्याण्णव बोलले ना, मग आमच्या शब्दाला काही किंमत नाहीये का?
मग आम्ही आता आई एकाहत्तरचे पंच्याऐंशी गेलो ना घ्यायचे म्हणून.
इकडे या सोनवणे दादा, राऊंड
बैल बघा, बैल
नाही नाही
काढा इकडे या.
बैल बैल बघा अगोदर,
चला
बैल बघितले म्हणूनच मागितले ना आम्ही.
बैल बघा.
राऊंड
नाही नाही
बघा, माल बघा, क्वालिटी बघा. घेता शेवट बोला.
पंच्याण्णव मोकळे म्हणून ताप मारा. आणि ते अजून पुन्हा दोन जोडे घ्यायचे, म्हणजे तीन जोडे न्यायचे.
बरं, कोणत्या कोणत्या तीन जोड्या काढा तुम्ही.
तुम्ही एकदा इच्छा थाप मारा.
हिचं करा फायनल, बोनीचा पारी करा हिचं.
तीन जोड्या कधी घेतल्या? दोन मिनिट ऐका, तुम्ही सांगता ना तीन जोड्या कोणत्या घ्यायच्या तुम्ही काढा.
हा
तीन जोड्या घेतल्या तर पंच्याण्णवलाच दिले तुम्हाला. मी काय म्हणतो, तुम्ही तीन जोड्या कधी घेतल्या ना, हे पंच्याण्णवलाच दिले.
हो, पण मग आता एक एकच व्यवहार करतो ना.
हा चला पास करा ना, पास करा ना तीन जोड्या.
चला पास करायचं. चला, ही झाला फायनल झाला. चला पंच्याण्णव हजार.
मग ते डिस्काउंट सारखं काम आहे ना.
चला
या इकडं. लय फरक आहे, एक पंधरा आणि पंच्याण्णव, वीस हजाराचा फरक आहे, वीस हजाराचा फरक आहे.
नाही, काहीच फरक नाही, फरकच राहील नाही. फरक आणि जम्पर करूच नका.
फाटक्या घरात जाऊ राहिले.
नाही हो, तुम्ही हल्ल्यावर एकवीस ला इथून.
काही गरज नाही, मारा थाप मारा.
मी काय म्हणतो, ही सव्वा लाख तुम्ही इथून हल्ल्यावर दोन मिनिटं ऐकून घ्या.
काय नाही, सगळे काय असते थोडी एवढी.
हे एक लाख वीस हजारला आहे. हे वासरे कुठे भेटतील? मला भेटतील काय हे सत्तेचाळीसच्या भावाने? हे वासरे हे मला तरी भेटतील का? मला भेटतील का असे? जाऊ द्या पुढे, जाऊ द्या, रनिंग करा वासरांची. चला जाऊ द्या, दोन जण जाऊ द्या, जाऊ द्या,
मारा मोकळ्या माणूस हात मारा.
जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या.
काढ इकडे रे.
चल इकडे घे, इकडे आणि इकडे ही बी जोड आहे इथं आण. बादला बादला चला पहा, दात दाखव त्यांना, दात दाखव, दात.
गेर जातो संत बाबा.
दात दाखव.
ए चला चला पुढे.
ए शाहबाज, चल इकडे पुढे. अजून या जरा दोन मिनिटं.
बालाजी ये रे आगे.
बस राहू द्या, उभे उभे राहू द्या.